नमस्कार मित्रांनो, आज आहे प्रजासत्ताक दिन. प्रजा म्हणजे लोक किंवा नागरिक आणि सत्ता म्हणजे राज्य करण्याचे अधिकार. तर आजच्या दिवशी प्रजेला म्हणजेच नागरिकांना राज्य करण्याचे अधिकार दिलेले, म्हणजे आता राजाचा मुलगा राजा बनणार नाही. ठीक आहे, जनतेतला कोणताही व्यक्ती या ठिकाणी काय करू शकतो? राजा बनू शकतो. ठीक आहे, जसं की पंतप्रधान एखाद्याला बनायचं असेल, कोणाला राष्ट्रपती बनायचं असेल, कोणाला मुख्यमंत्री बनायचं असेल, कोणाला गावाचा सरपंच बनायचं असेल, तर हे सर्व जे अधिकार आहेत ना, हे सर्व अधिकार हे जनतेकडे आहे आता. तर हे अधिकार केव्हा मिळाले जनतेला? 26 जानेवारी 1950. 26 जानेवारी 1950 ला जनतेला स्वतःचा लीडर निवडण्याचे अधिकार देण्यात आलेले. हा भारत कसा चालणार, कोणत्या कायद्यांनी चालणार, कोणत्या नियमांनी चालणार, हे जे आहेत तर हे कायदे एका पुस्तकात लिहून ठेवलेले आहेत. तर त्या पुस्तकाचं काय नाव आहे? भारताचे संविधान. काय नाव आहे? भारताचे संविधान. आणि हे भारताचे संविधान जे आहे ते 26 जानेवारी 1950 रोजी लागू करण्यात आलेले. म्हणजे 26 जानेवारी 1950 नंतर प्रजेची सत्ता आलेली. प्रजासत्ताक दिनाचा अर्थच काय होतो? प्रजेची सत्ता. तर I hope तुम्हाला समजलं असेल. 15 ऑगस्ट म्हणजे काय? तर 15 ऑगस्ट म्हणजे ज्या दिवशी भारतामधून इंग्रज हे पळून गेले होते तो दिवस, म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळालं. कोणापासून? फ्रीडम मिळालं. कोणापासून? इंग्रजांपासून. तो जो दिवस असतो त्याला आपण स्वातंत्र्य दिन म्हणतो. तो 15 ऑगस्टला केला जातो. तर दुसरी गोष्ट, 26 जानेवारी हा जो दिवस आहे हा प्रजेला सत्ता दिलेला दिवस आहे. ठीक आहे, म्हणजे इंग्रज गेल्याच्या नंतर भारतामध्ये नियम, कायदे, कानून कोणतेही राहिलेले नव्हते. कारण इंग्रज ज्यावेळेस होते त्यावेळेस भारतामध्ये त्यांचे नियम होते, त्यांचे कानून होते, त्यांचे अधिकार होते. भारताचं स्वतःचं असं कोणतंही संविधान नव्हतं. त्यामुळे आपल्याला संविधान तयार करण्याची, कायदे निर्माण करण्याची गरज भासली. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान सभेचे, संविधान परिषदेचे अध्यक्ष होते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली भारताचं संविधान हे 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस अथक परिश्रम करून तयार करण्यात आलं आणि तो लागू केला. एक दिवस ठरवला, तो दिवस म्हणजे 26 जानेवारी 1950. आता 26 जानेवारी हाच दिवस का बरं ठरवला, याच्या मागं काय आहे? तर याच्या मागे एक हिस्ट्री बघा. 26 जानेवारी 1930 रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये सांगितलं होतं की <clears throat> संपूर्ण स्वराज्य, पूर्ण स्वराज्य अशी घोषणा त्यांनी त्या ठिकाणी केली होती. पूर्ण स्वराज्य, पूर्ण म्हणजे संपूर्ण आणि स्वराज्य म्हणजे स्वतःच राज्य, कारण त्यावेळेस इंग्रजांचं राज्य आपल्या भारत देशावरती होतं, म्हणून त्यांनी ती घोषणा केली होती. आणि त्या दिवशी स्वतःचं राज्य आम्हाला हवं आहे, आमचं स्वतःचं राज्य आम्हाला हवं आहे, ही घोषणा 26 जानेवारीला झाली होती. म्हणून तोच दिवस संविधान दिवस लागू करण्यासाठी किंवा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यासाठी ठरवला आणि तो लागू केला 26 जानेवारी 1950ला. म्हणून आपण 26 जानेवारी 1950 पासून भारत हा प्रजासत्ताक देश आहे असं म्हणत असतो. तर I hope तुम्हाला चांगल्या पद्धतीने हे समजलं असेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.